फुलंब्री तालुक्यातील कानेगाव चिंचोली येथे श्री सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आश्रमामध्ये भजन कीर्तन यासह प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यात गावचे सरपंचपती यांनी मार्गदर्शन केले. मनोहर पाटील जंगले हे या कार्यक्रमाचे संपूर्ण विधी करत असतात. भावी पिढींना आध्यात्मिक ज्ञान देण्याचे काम यातून केले जाते. पंचक्रोशीतील महिला व पुरुष भाविक येथे येत असतात. प्रदोष आणि इतर कार्यक्रम या ठिकाणी नियमितपणे घेतले जातात, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. पहा Shivshahi News फुलंब्री प्रतिनिधी तातेराव बनसोडे यांचा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, Shivshahi न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर या ठिकाणी मनोहर पाटील जंगले या ठिकाणी कुटियांचे जे कायमस्वरूपी सेवक म्हणून काम करत असतात. तर आपण त्यांची सुरुवात आणि ते सर्व कानेगाव आणि चिंचोली या परिसरातील एक नैसर्गिक वातावरणामध्ये या ठिकाणी कुटिया आहे, तर चांगली सेवा करतात. तर आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहोत की ही सुरुवात कशी झाली आणि कशा पद्धतीने या ठिकाणी कार्य चालतं, आपण सविस्तर त्यांच्याकडून विचारून घेऊ. हां, नमस्कार.
नमस्कार.
तर या ठिकाणी कशा पद्धतीने सुरुवात आहे आणि सर्व कुटियाचं नियोजन कसं करतात, ते हे होते. आपलं नाव सांगा.
माझं मनोहर पाटील जंगले, राहणार चिंचोली नकीब, तालुका फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
पुढे.
आणि या आश्रमाची स्थापना श्री संत देवानंदगिरीजी बाबा यांनी 1992 म्हणजे 2 जानेवारी 1995मध्ये या आश्रमाची स्थापना केली. कारण ते अगोदर चिंचोली हिवरागावचे सरपंच होते आणि सरपंचपदाचा त्याग करून 5 वर्षे पूर्ण करून त्यांनी या ठिकाणी आश्रमाची स्थापना केली. कुठेतरी मुलं शिकावं, कुठेतरी धार्मिक मुलांना वळण लागावं, कारण आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक असे बाबा म्हणायचे. या चिंचोलीमध्ये सरपंच असताना त्यांनी सातवीचा वर्ग काढला, कारण बाबरा नाचनवेल इकडे शाळा नव्हती, मात्र चिंचोलीला 1920मध्ये शाळेची स्थापना झालेली होती. आणि त्यांनी असं ठरलं की बा आपण सातवीपर्यंत शाळा तर काढलीच, पण या ठिकाणी सुद्धा शाळा व्हायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी निष्काम कर्मयोगी सद्गुरू जनार्दन स्वामी मौनागिरीजी महाराज यांच्याशी संपर्क केला, यांचा अनुग्रह घेतला आणि अनुग्रह घेऊन या आश्रमाची स्थापना केली. आणि आश्रमाची स्थापना झाल्याच्या नंतर या ठिकाणी मुलांना उपदेश करायचे आणि हे एक निसर्गरम्य वातावरणामध्ये हा आश्रम आहे. आणि या ठिकाणी त्यांनी एकच, कारण त्यांचं 102 वर्षाचं वय होतं, ज्यांचं ज्यावेळेस महानिर्वाण झालं 102 वर्षाचं वय त्यांचं होतं. त्यांनी एकच सांगितलं की या ठिकाणी विधी आरती व्हावी, या ठिकाणी प्रदोष व्हावा आणि झाडे लावा, पाणी अडवा, पाणी जिरवा. आमच्या गावचे सरपंच श्री राजू शेटवाडेकर त्यांनी या फुलंब्री तालुक्यामध्ये सर्वप्रथम 10 लाखाचं बक्षीस पटकवून पाणी अडवा पाणी जिरवाचे बाबाच्या इच्छेनुसार काम केलं. आणि म्हणून या ठिकाणी की हे जे बालगोपाळाचं जे अनुष्ठान आहे, जनार्दन स्वामीची 110वी जयंती आहे, त्यानिमित्ताने महाराष्ट्रभर जिथे जिथे जनार्दन स्वामीचे आश्रम असतील त्या त्या ठिकाणी बालगोपाळाचं अनुष्ठान आहे. कारण आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक अशी शांतिगिरी बाबाजी म्हणतात. आणि या ठिकाणी अनेक साधू संतांच्या पादस्पर्शाने की ह्या आश्रम असा पवित्र झालेला आहे. मग श्री श्री 1008 महामंडली स्वामी परमानंदगिरीजी महाराज असेल, स्वामी शांतिगिरीजी महाराज असेल, शेलगावचे दयानंदगिरीजी बाबा असेल, अनेक अनेक संत मंडळी या ठिकाणी आहे. आणि एवढंच काय, पण ज्यावेळेस 29 वर्षे पूर्ण झाले या आश्रमाला, या ठिकाणी हरिभक्त परायण सांडोबा महाराज सोनारीकर वारकरी संप्रदायाचे एक अग्रगण्य नाव असं असलेले ते या ठिकाणी दर प्रदोषला निष्काम सेवेनं कुठलं काही न घेता या ठिकाणी ते सेवा करत असतात आणि या माता माऊल्यांना भाविकांना ते उपदेश करत असतात. म्हणून असं या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रम चालतो. आणि आज चौथा दिवस या अनुष्ठानाचा आहे. आणि श्री क्षेत्र कळमट, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव या ठिकाणी या मुलांचं अनुष्ठान सोडण्यासाठी जायचं आहे.
किती दिवस चालणार आहे?
हे कार्यक्रम 8 तारखेपर्यंत चालणार आहे. तर 8 तारखेपर्यंत चालायचं म्हणून साधना सोडून की मुलांना जास्तीत चांगलं शिक्षण करावं, जास्तीचा अभ्यास करावा आणि धार्मिक वळण असावं.
हे होते मनोहर पाटील जंगले, या कुटियाची देखभाल आणि शिष्य म्हणून काम करत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.